नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मासळ येथील दीडशे वर्षाची शंकरपट परंपरा कायम, आमदार नाना पटोले यांच्या हस्ते उद्घाटन. लाखांदूर तालुक्यातील मासळ येथे स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुरू असलेल्या आणि दीडशे वर्षाची परंपरा लाभलेल्या ऐतिहासिक शंकरपटाचे उद्घाटन साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नाना पटोले यांच्या हस्ते प- उत्साहात पार पडले. यावर्षी हा शंकरपट दिनांक एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी या कालावधीत आयोजित करण्यात आला असून दरवर्षीप्रमाणे मकर संक्रांतीच्या तिसऱ्या रविवारपासून या पारंपरिक शंकरपटाचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमाच्या औचित्याने आमदार नाना पटोले यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी मासळ ग्रामपंचायतीच्या जुन्या इमारतीचे नूतनीकरण पूर्ण झाल्याने त्याचेही उद्घाटन आमदार नाना पटोले यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मासळ येथील महिला प्रभाग संघ कार्यालयाच्या पंचवीस लाख रुपये खर्चाच्या बांधकामाचे भूमिपूजन सोहळ्यास त्यांनी उपस्थिती दर्शवली. यानंतर मासळ येथील पटाच्या दानीवर आमदार पटोले यांनी बैलगाडीची पूजा करून शंकरपटाचे अधिकृत उद्घाटन केले. या पारंपरिक कार्यक्रमामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, मासळ ग्रामपंचायतीचे सरपंच प्रणय लांजेवार, लाखांदूर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे, भंडारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट वसंत एंचेलवार, ग्रामपंचायत अधिकारी मुंडे साहेब, जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर, जिल्हा परिषद सदस्या लता नरुले यांच्यासह अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीडशे वर्षाची ही परंपरा जपणारा शंकरपट ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवणारा उत्सव ठरत असून व नागरिकांचा मोठा प्रतिसाद यंदाही पाहायला मिळत आहे.